हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना hartalika व्रताच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हीसुद्धा पूजा मांडली असेल घरी आणि कशा प्रकारे मांडली तीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, इथं सकाळी माझी सगळी कामं आटोपल्यानंतर माझीसुद्धा पूजा मांडणीची आता तयारी चालू झालेली आहे. पूजेचा वेळ सकाळी 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत होता, पण सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही. त्यानंतर तुम्ही 12च्या आतमध्ये पूजाही करू शकता. तर बघा, वाळू पण मिळणं का नाही शहरामध्ये खूप मुश्किल होऊन जातं, कारण मिळते ती वाळू ती आपली समुद्राची वाळू असते, आपली नदीची वाळू नसते, काळी वाळू जी असते ती नसते. तर जी मिळाली ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचं बघा छानपैकी असं मी शिवलिंग बनवून घेते. काय काय ज्या ताई असतात त्या पूर्ण असं कैलास पर्वतच असा म्हणजे तयार करतात वाळूनी. तर इथं मी थोडक्यात अशी पूजा करून घेते. तर बघा, शिवलिंग केल्यानंतर मी इथं नंदी महाराज असे म्हणजे त्यांची अशी प्रतिमा इथं करून घेतलेली आहे. मी जास्त काही म्हणजे करत नाही आहे, जे पहिल्यापासून जे करत आलेले आहे तशाच पद्धतीने मी पूजा मांडणी करते. तर आपला गेल्या वर्षाचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याशिवाय या व्रताची पूर्ण माहिती, शुभ वेळ वगैरे हे सांगणारासुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथं मी सखी पार्वतीची सुद्धा प्रतिमा अशी करून घेतलेली आहे. तुम्ही मूर्ती मिळतात त्यासुद्धा तुम्ही घेऊन त्याची मांडणी केली तरी चालेल. पूजा केल्यानंतर विसर्जन जरूर करा. तर सगळ्यात पहिलं मी इथं दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा पाण्याने, दुधाने आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ मूर्ती अशी धुवून घ्यायची आहे. त्यानंतर शिवपरिवाराचा जर फोटो असेल तर तुम्ही या पूजेमध्ये नक्कीच असा ठेवू शकता. माझ्याकडे आहे म्हणून मी इथं पूजा मांडणीमध्ये तो वापरलेला आहे. तर गणपती बाप्पाला बघा एका विड्याच्या पानावर अक्षदाचं आसन देऊन हळदी कुंकू लावून अक्षदा फूल वाहून त्यांची स्थापना करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीला थोडं थोडं पाणी, कारण की वाळूची पिंड असल्याकारणाने आपल्याला थोडंसं पाणी थोडंसं दूध असं व्हायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं असं पाणी व्हायचं आहे. तर हे बाजूलासुद्धा आपण ज्या प्रतिमा केलेल्या आहेत त्यांनासुद्धा थोडंसं पाणी वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. मी थोडासा भस्म असा स्प्रिंकल करते बघा. त्यानंतर शिवालासुद्धा आपण असा भस्म लावून घ्यायचा.
आणि जे आपल्या प्रतिमा जे आपण केलेल्या आहेत वाळूच्या त्यांना आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. सगळ्या ज्या आहेत त्यांना आपल्याला अशा प्रकारे अशा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायचं आहे, फूल वाहून घ्यायचं आहे. तर काय काय ज्या ताई आहेत त्या खूप छान अशा पद्धतीने जागा पण असते त्यांना, खूप छान पद्धतीने अशा पूजा मांडणी करतात. माझी साधी सोपी पूजा आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला पार्वती मातेला, गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कापसाचं वस्त्र बनवलेलं असतं ते इथे घालायचं आहे. आपल्याला शिवाचं जे वस्त्र बनवलेलं असतं कापसाचं ते कोरं बनवायचं आहे. त्यानंतर आपल्याला सखी पार्वतीलासुद्धा कापसाचं वस्त्र बनवायचं आहे, त्यांनासुद्धा असं वाहून घेतलं. आपल्याला बेलपान व्हायचं आहे इथे, तर बेलपान आपण असं पालथं व्हायचं शिवपिंडीला. आपल्याकडं काय 2 4 5 काय असतील बेलाची पानं ती आपल्याला इथं व्हायची आहेत अशा पद्धतीने. आणि आपल्याला असं सगळ्या ज्या आपण प्रतिमा बनवल्या आहेत त्यांना फूल व्हायचं आहे. माझ्याकडे गजरा होता, थोडा थोडा कट करून मी सखी पार्वतीला असा वाहिलेला आहे. शिवपिंडीला आपल्याला फूल व्हायचं आहे व्हाईट कलरचं, नाहीतर तुम्हाला कोणत्या कलरचं मिळेल तुमच्या घरी अवेलेबल असेल ते सुद्धा तुम्ही वाहू शकता. आणि ज्या आपण प्रतिमा बनवल्या आहेत त्यांनासुद्धा आपण असं फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं फोटो आहे, त्या फोटोलासुद्धा मी असं फूल वाहून घेतलं बघा. आणि त्यानंतर आपल्याला धोत्र्याचं फळ किंवा आपल्याला बेलफळ जर असेल तर ते वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी आपण पत्री आणलेली असते, जी बाजारात बघा आपल्याला मिळून जाते लगेच, तर ती पत्री अशी धुवून अशी वाहायची आहे आपल्याला शिवपिंडीवर अशी पालथी. तर त्याच्यामुळं बघा आपली शिवपिंड झाकली जाते, पण ती शिवपिंडीला टच झालं पाहिजे म्हणून अशी पालथी वाहिली जाते. त्यानंतर मी इथं 2 पानाचे विडे घेतलेले आहेत, जोड पानाचे 2 विडे घेतलेले आहेत बघा. त्याच्यावर आपल्याला इथं पानाचा विडा ठेवायचा आहे. काही काही ताई 5 म्हणजे काही काही ठिकाणी 5 विडे मांडले जातात. मी सुरुवातीपासून 2च मांडते, एक गणपती बाप्पाचा आणि एक शिवपरिवाराचा, असं करून 2 मी मांडते. त्यामुळे मी इथं बघा सगळ्या विडे 2 मांडून इथं घेतलेले आहेत. काय काय ठिकाणी 5 मांडतात, तर त्यांनी 5 मांडले तरीसुद्धा चालू शकतं. आणि आपल्याला पार्वतीची ओटी इथं आपल्याला भरायची आहे. तुम्ही ब्लाऊज पिसानं सुद्धा भरू शकता आणि अशीसुद्धा ओटी तुम्ही भरू शकता. तर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा मी नैवेद्य दाखवलेला आहे आणि बाकीच्या देवांना आपल्याला मिठाईचा नैवेद्य किंवा साखरेचा, खडी साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा आपण ठेवू शकतो. तर अगरबत्ती बघा ओवाळून मी घेतलेली आहे. त्यानंतर कापूर आरती मी करत आहे. तर कापूर आरती अशी करून घ्यायची. मी धुपावर असा कापूर थोडासा प्रज्वलित केलेला आहे आणि मग आपल्याला धूप आरती आणि कापूर आरती दोन्हीसुद्धा होऊन जातं. मी अशा पद्धतीने बघा इथं धूप आरती करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याने सुद्धा ओवाळायचं आहे, म्हणजे अगरबत्तीने झाल्यानंतर धूप आरती दिव्याने सुद्धा आपल्याला ओवाळायचं आहे. इथे बघा मी समया लावून घेतलेल्या आहेत.
तर तुम्ही सगळी पूजा मांडणी बघितली असेल. त्यानंतर मी फळे आहेत ते इथे देवासमोर ठेवलेले आहेत आणि व्रतकथा वाचायला घेतलेली आहे. व्रतकथा वाचून घेतल्याच्या नंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर इथं बघा मी व्रतकथा पूर्ण अशी वाचून घेतली. त्यानंतर माझी अशी आरती झाली. कथा वाचन झाल्याशिवाय आपली पूजा अपूर्ण आहे. तर बघा इथं सगळी विधिवत पूजा माझी छानपैकी अशी पार पडली. तर बघा हा आहे दुसरा दिवस उत्तर पूजेचा. तर मी उत्तर पूजा कशी करते ही थोडक्यात तुम्हाला मी दाखवते. तर सखी पार्वती आहे, तिथं हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि शिवपिंडीला थोडासा भस्म वाहून घ्यायचा आहे. बाकी आपला गणपती बाप्पा आहेत त्यांनासुद्धा आपल्याला असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे अशा पद्धतीत. आणि आता आपल्याला उत्तर पूजा करायची आहे, नमस्कार करून घ्यायचा आहे. दिवा आणि अगरबत्ती वगैरे मी लावून घेतलेली आहे, त्यांनी ओवाळून घ्यायचं. आपल्याला सगळ्या देवांना असं ओवाळून झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे मेन म्हणजे. तर आरती आपल्याला गणपती बाप्पाची, शिवाची आणि हरितालिकेची आपल्याला आरती इथं म्हणायची आहे. आणि आरती करून घेतल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य जो आपण काय घरामध्ये बनवला असेल तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही दहीभाताचा किंवा काय गोडधोड तुम्ही घरी बनवला असेल तर त्याचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तर इथं मी खीर बनवलेली आहे, तर मी इथं खिरीचा नैवेद्य असा दाखवलेला आहे. तर तुम्ही साखरेचा किंवा काय शिरा वगैरे काय बनवला असेल तर त्याचासुद्धा आपण घरच्या घरी काय जे बनवले असेल गोडाचं त्याचा आपण नैवेद्य दाखवू शकतो. त्यानंतर अशी पूजा आपण हलवायची आहे. बघितली तुम्ही मी कशी प्लेट हलवली. त्यानंतर आपल्याला क्षमा याचना करायची आहे आणि आपली उत्तर पूजा इथं पार पडलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.